नमस्कार मित्रांनो, मी जगदीश तेलंग आपल्या Pidito Ki Awaz Mission Bhugtan या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील चालू घडामोडीवर आपल्यासमोर उपस्थित आहे. तर मित्रांनो, आपण बरेच दिवस झाले सर्व व्यथित आहात, परंतु आता आपण सर्व एका छत्राखाली सर्व कंपन्यांच्या कस्टमरसाठी लढाई लढणार आहोत. त्यासाठी आपण आपली जनसेवा प्रतिष्ठान संघटना ही तयार केलेली आहे आणि या संघटनेचं रजिस्ट्रेशनसुद्धा झालेलं आहे. सर्व सभासद पदाधिकारी यांना आपण आपापल्या जिल्ह्यात सर्वांनी संघटित करून आपल्या जनसेवा प्रतिष्ठानसोबत जुळून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व संघटित होऊन सर्वांसाठी लढायचे आहे. माझ्यासाठी मलाच लढावे लागणार, माझ्या हक्काची लढाई दुसरा कोण लढणार? माझा पैसा माझी लढाई ह्या म्हणीप्रमाणे सर्व प्रकारे लढाई लढावी लागणार आहे. तर मित्रांनो, आज लढाई ही दोन प्रकारे लढली जाते. एक म्हणजे ऑनलाईन पद्धतीने, दुसरी म्हणजे ती ऑफलाईन पद्धतीने. ऑनलाईन पद्धतीमध्ये सर्व शासकीय कार्यालय अर्थात जिल्हाधिकारी कार्यालय, SP office, आयुक्तालय आणि मंत्रालय ह्या सर्व शासकीय कार्यालयाच्या ईमेल्सवर आपल्या ईमेलद्वारे आपण लवकरच ही लढाई लढणार आहोत. तर मित्रांनो, ह्यासाठी सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि आपले सदस्य यांनी आपल्या स्वतःच्या ईमेलद्वारे ह्या प्रत्येक कार्यालयाच्या ईमेलवर एकाच दिवशी आणि एकाच दिवशी ही लढाई लढायची आहे, जेणेकरून ही सर्व ईमेल्स पाहून हे सर्व शासकीय अधिकारी कार्यालय यांची दाणादाण उडाली पाहिजे. सर्व ईमेल्स बघून ह्या शासकीय कार्यालयातील कॉम्प्युटर ही हॅक झाली पाहिजे. तर मित्रांनो, ही झाली ऑनलाईन लढाई. तरीही जर शासनाने ह्या आपल्या लढाईची दखल घेतली नाही तर लगेच 8 दिवसांनी पुन्हा हीच लढाई लढायची आहे. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन पद्धत. ऑफलाईन पद्धतमध्ये मित्रांनो, आपण या अगोदर मोर्चे काढलेले आहेत, निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे मोर्चे काढावे लागतील, निवेदन द्यावे लागतील, पत्रकं काढावं लागतील, जाहिरातबाजी करावं लागेल, पोस्टरबाजी करावं लागेल. ह्या सर्व प्रकारे ह्या लढाई लढाई लागणार आहे. परंतु ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीमध्ये आपल्याला घरबसल्या ही सर्व लढाई पूर्ण निशुल्क लढली जाते आणि ऑफलाईन पद्धतीमध्ये जसे की आपल्याला आंदोलन करायचे आहे, मोर्चे करायचे आहे, धरणं द्यायचे आहे, उपोषण करायचे आहे, यासाठी मात्र भरपूर पैसा लागते. आणि आता सध्या तर आपली जनसेवा प्रतिष्ठान ही संघटना रजिस्ट्रेशन झालेली आहे, त्यामुळे आपल्या संघटनेकडे सध्या पैशाची कमतरता आहे. तर मित्रांनो, सर्वांना सांगावेसे एकच वाटते की मी या संघटनेमध्ये कोणीही लहान नाही, कोणी मोठा नाही, पदाधिकारी सुद्धा तेवढेच आणि सर्वसामान्य जनता ही तेवढीच आहे. यामुळे संघटना आहे, माझ्यामुळे संघटना आहे हे स्वतःच्या मनामध्ये काढून टाका. माझ्यामुळे नाही तर माझीच संघटना आहे, मी म्हणजे संघटना आहे. प्रत्येकाने स्वतःची जबाबदारी पार पाडावी, संघटनेला बळकट करा, संघटनेसाठी वेळ काढा, यासाठी सर्व समान आहेत. संघटनेसाठी तन मन धन अर्पित करा. संघटनेच्या लेटर पॅडवर माझे नाव नाही किंवा मी राष्ट्रीय कार्यकारिणीत नाही, मी जिल्हा लेवलवर नाही, तालुका लेवलवर नाही, हा मनातील भेदभाव काढून टाका. कारण आमचे संघटनेच्या लेटर पॅडवर नाव आहे तर त्यासाठी संघटनेची बॉडी तयार केल्याशिवाय संघटनेचे रजिस्ट्रेशन होणार नव्हते. त्यामुळे हे सर्व आम्हाला सोपस्कर हे पार पाडावे लागले. ह्यातूनच आर्थिक भुर्दंड खूप मोठा सहन करावा लागला. यामुळे कुणीही खचून जाऊ नये, कारण आपल्या संघटनेचे ब्रीदवाक्य आहे. मित्रांनो, आपल्या संघटनेचे ब्रीदवाक्य आहे, रयतेच्या हक्काचा, सत्याचा, स्वाभिमानाचा, संघर्षाचा, अस्मितेचा लढा. ह्या ब्रीदवाक्याप्रमाणे सर्व करावे लागेल. यासाठी सर्वांनी स्वतःवर विश्वास ठेवा, जेणेकरून इतर सर्व आपली प्रेरणा घेतील. मित्रांनो, एवढेच बोलतो, इथे थांबतो. आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या Pidito Ki Awaz Mission Bhugtan या चॅनलचा आवाज महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोहोचून या चिटफंड कंपन्यांनी हा ज्या कस्टमरचा कष्टाचा घामाचा पैसा हा ज्यांनी हडपलेला आहे तो त्यांना परत मिळावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.